ज्याला समर्पित आहे, ज्याच्यासाठी संपूर्ण जीवन समर्पित आहे. आपण मनुष्य सरळ सरळ म्हणतो ना, किती माझी बाई चांगली आहे, असं वाटतं अगदी जीव ओवाळून टाकावा. म्हणतो की नाही? एखादी सून चांगली भेटू दे, लेक फार दिवसानंतर आली, आई वडिलांची काळजी करायला लागली, म्हणतात ना काय, एखादी प्रिय व्यक्ती आल्यानंतर माणूस काय म्हणतो, असं वाटतं अगदी जीव ओवाळून टाकावा. म्हणून आरती म्हणजे जीवाचे संपूर्ण समर्पण आहे. पहा, पूर्ण श्रद्धेने भक्तीने समर्पण करून आरती केली तर निश्चितच आदिशक्ती परांबा जगदंबा मा भगवतीची कृपा प्राप्त होईल. आरतीचा फायदा काय आहे? पहा, आरती केल्यानंतर नकारात्मक जी ऊर्जा आहे ही नकारात्मक ऊर्जा समाप्त होते. अहो, आरती केल्याने सोडा, आरती पाहिल्यानेही पुण्याची प्राप्ती होते. आरतीचे दर्शन घेतल्यानंतर आरती जो पाहतो, जो आरती हाताने घेतो, त्याच्या करोडो पिढींचा उद्धार होतो. निरांजन, दीपक, दिवा, दीपपात्र. पहा, जे आरती करतात त्यांनी कधीही रिक्त भूमीवर ठेवू नये. दिवा, निरांजन, दीपक चौरंग ठेवावा, चौरंगावर ठेवावे. आरती जे करतात लक्ष देऊ नका. आरतीला 5 अंग सांगितलेले आहे. दीपाने, शंखाने, धौतावास म्हणजे धुतलेल्या वस्त्राने, चमर म्हणजे पंखा आणि पाचवा जो आहे हा दंडवत प्रणाम, साष्टांग दंडवत, असे 5 अंग आहेत. आरती ज्या वेळेस केली जाते त्यावेळेस लक्ष देऊ नका. आरती केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचे काय आहे? बोला, काय आहे? दक्षिणानंतर आधी प्रसाद, तेही सांगते.
आरती, आपण ज्यावेळेस आरती करतो, आरतीनंतर प्रसाद हा अत्यंत आवश्यक आहे आणि दक्षिणाही आवश्यक आहे. आता विषय निघाला म्हणून सांगते, दक्षिणा धार्मिक कार्यामध्ये किती आवश्यक असते. दक्षिणेशिवाय कोणत्याही धार्मिक कार्याचे फळ मिळत ना, कथा श्रवणाचे मिळणार ना आरतीचे मिळणार ना दर्शना, कशाचेच फळ मिळत नाही. तुम्ही रोज मंदिरात गेलात, दर्शन घेतलं, तरीही जर तुम्हाला कुठलेही धार्मिक कार्य करायचे असेल तर काय महत्वाचे आहे? दक्षिणा. आता ही दक्षिणा कोण आहे माहिती आहे तुम्हाला? आपण नुसते दक्षिणा दक्षिणा म्हणतो, हो की नाही? ही दक्षिणा आहे कोण? फार सुंदर कथा येते पहा. गोलोकधामामध्ये भगवान श्रीकृष्णांची सुशीला नावाची एक सुंदर गोपी होती आणि ईर्षेने श्री राधा राणीने या सुशीलेला गोलोकधामातून बाहेर ढकलून दिले, बाहेर काढून दिले. मग ही सुशीला दुःखी झाली. या दुःखी झालेल्या सुशीलेने तप केले आणि तप केल्यानंतर ही सुशीला, या सुशीलेने विष्णुप्रिया महालक्ष्मीच्या शरीरामध्ये प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर जे विष्णूद्वारा देवतांचे यज्ञ चालत होते, या यज्ञाचे फळ मिळणे बंद झाले. फार मोठी कथा आहे, संक्षिप्त रूपात सांगते. आता यज्ञाचे फळ मिळणे बंद झाले. मग सारे देवता भगवान विष्णूकडे आले आणि विष्णूकडे येऊन प्रार्थना केली. मग भगवान विष्णूनी महालक्ष्मीच्या अंशातून एक मर्त्य लक्ष्मी प्रगट केली, जिला दक्षिणा म्हटलं गेलंय. आणि या दक्षिणेला ब्रह्माजीकडे सोपवले. ब्रह्माजीने या दक्षिणेचा विवाह यज्ञ पुरुषासोबत लावला आणि या दक्षिणा आणि यज्ञाला जो पुत्र झाला त्या पुत्राचे नाव फळ आहे. जर तुम्हाला धार्मिक कार्याचे फळ हवे असेल तर तुम्हाला दक्षिणा देणे अनिवार्य आहे. असे मी सांगत नाही, असे शास्त्रात लिहिले आहे. विना दक्षिणा कोणत्याही कार्याचे फळ मिळणार नाही. आणि असं नाही, पहा, आरती, पूजा, हवन, कोणत्याही धार्मिक कार्यात दक्षिणा.